छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनांकापासून म्हणजे 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत म्हणजेच 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये महसूल विभागाच्या वतीने सेवा पंधरवाडा हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या सेवा पंधरवाडा अंतर्गत शहर संजय गांधी कार्यालय अमरावती यांच्यामार्फत श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता कॅम्प स्वरूपामध्ये प्रत्येक झोनमध्ये विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. ज्या लाभार्थ्यांचे पेमेंट फेल्युअर झाले आहे त्या लाभार्थ्यांना पोस्टाचे नवीन खाते काढून देऊन त्यांच्या अनुदानाचा मार्ग सुकर करणं, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थी ज्यांना अनुदान मिळत नसून डीएलसी म्हणजेच डिजिटल लाईफ सर्टिफिकेट नसल्याने बंद झालेले आहे त्यांना डीएलसी करून देणे, ज्या लाभार्थ्यांनी अजूनही डीबीटी केलेली नसेल त्यांना डीबीटी करून देणे याकरिता झोननिहाय वेळापत्रकानुसार कॅम्पचं आयोजन करण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे. झोन क्रमांक 1 कॅम्पची दिनांक आहे दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 6 पर्यंत आणि कॅम्पचं स्थळ असेल मनपा कार्यालय, रामपुरी कॅम्प, अमरावती. तर झोन क्रमांक 2 मध्ये 23 सप्टेंबर 2025 ला सकाळी 11 ते 6 पर्यंत मनपा कार्यालय, राजापेठ, अमरावती. तर झोन क्रमांक 3 दिनांक 24/9/2025 ला सकाळी 11 ते 6 पर्यंत मनपा कार्यालय, दस्तूरनगर, अमरावती येथे. तर झोन क्रमांक 4 मध्ये दिनांक 25/9/2025 ला सकाळी 11 ते 6 पर्यंत मनपा कार्यालय, बडनेरा, अमरावती येथे. तर झोन क्रमांक 5 मध्ये दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी 11 ते 6 पर्यंत मनपा कार्यालय, भाजी बाजार, अमरावती येथे. हा उपक्रम समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यासाठी समर्पित असून राष्ट्राच्या पुनरुत्थानाला दिशा देणारा असल्याचं तहसीलदार प्रशासनाने स्पष्ट केलंय. नागरिकांनी सेवा पंधरवड्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन संजय गांधी योजना तहसीलदार अमरावती शहर डॉक्टर प्रियंका मिसाळ यांनी केलंय. Bureau report, RCN news.